नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
खानापूर तालुक्यातील हिवरे येथील एका 56 वर्षीय व्यक्तीला कोरोनाची लागण झाली असली तरी संबंधित रुग्णाची तब्येत चांगली आहे. कोरोना विषाणूचा सध्याचा व्हेरियंट सौम्य स्वरूपाचा असल्याने नागरिकांनी घाबरून जाण्याचे कारण नाही, मात्र योग्य ती काळजी घ्यावी. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा पूर्णपणे सज्ज आहे. लक्षणे दिसल्यास जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्राशी संपर्क साधावा, असे आवाहन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजयकुमार वाघ यांनी केले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर विजयकुमार वाघ, जिल्हा आरोग्य अधिकारी सांगली. आज विविध वृत्तपत्र आणि विविध वृत्तवाहिन्यांवरती देशात आणि देशाच्या बाहेरसुद्धा काही ठिकाणी करोनाचे रुग्ण वाढल्याबद्दल विविध माध्यमांद्वारे ज्या वृत्त प्रसारित होत आहे, त्याच्या पार्श्वभूमीवर मी सर्व सांगलीकरांना असं आवाहन करतो आहे की जो कोरोनाचा व्हॅरियंट आता सध्या जगभरात किंवा इतर ठिकाणी दिसतोय तो अतिशय सौम्य प्रमाणात, सौम्य स्वरूपाचा असून त्याच्यामुळे कुठलीही जीवितहानी होण्याची शक्यता दिसून येत नाही आहे. त्याच्यामुळे सांगलीतील सर्व ग्रामीण आणि शहरी भागातील नागरिकांनी कुठलीही भीती न बाळगता केवळ कुठलेही जर लक्षणं असतील तर त्याच्याबद्दल तात्काळ नजीकच्या सरकारी रुग्णालयाशी संपर्क साधून स्वतःची तपासणी करून घ्यावी, जेणेकरून आपल्याला सर्व वेळेत उपचार मिळतील आणि याच्या बाबतीत आरोग्य यंत्रणा पूर्णपणे सक्षम आहे आणि याच्यामध्ये सर्व उपचारसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. काल मिळालेल्या माहितीनुसार हिमाचल प्रदेशामधून एक नागरिक, खानापूरमध्ये एक नागरिक जे ट्रॅव्हलची हिस्ट्री आहे त्यांना रॅपिड अँटीजन टेस्ट पॉझिटिव्ह असल्याचं दिसून आलेलं आहे. तीसुद्धा कन्फर्मेशनसाठी आपण RT-PCR test व्हायरोलॉजीसाठी केलेली आहे आणि त्यांचीसुद्धा तब्येत आता धोक्याच्या बाहेर आहे. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारे अफवांवर विश्वास न ठेवता सर्व नागरिकांनी व्यवस्थितपणे कुठल्याही लक्षणांवर आजारावरती तात्काळ उपचार करून घ्या, जेणेकरून आपल्याला ज्या पद्धतीने आपण करोनाच्या मोठ्या साथीमध्ये सुद्धा या आजारावर संपूर्णपणे मात केली, तर या छोट्याशा काही ज्या तुरळक केसेस निघतील त्यातसुद्धा आपण 100% यशस्वी होऊ असं मला विश्वास आहे. आणि मी परत एकदा जिल्हा परिषद आरोग्य विभागातर्फे आवाहन करतो की सर्दी खोकला असेल किंवा कुठलेही आजार आहे ते अंगावरती किंवा स्वतः न लपवता तात्काळ सरकारी रुग्णालयामधून तपासणी करून घ्या, जेणेकरून आपण 100% कोरोनावरती मात करू शकतो. धन्यवाद.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.